मालेगाव महानगरपालिकेत संभाव्य पूर परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर आपत्कालीन व्यवस्थेच्या नियोजनासाठी आज दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी आयुक्त तथा प्रशासक रवींद्र जाधव यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक पार पडली. बैठकीत उपायुक्त गणेश शिंदे यांनी महापालिकेच्या तयारीचे सादरीकरण केले. धोकेदायक भागातील नागरिकांना नोटीस देण्याच्या व आपत्ती काळात तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना आयुक्तांनी दिल्या. नियंत्रण कक्ष क्र. शून्य दोन पाच पाच चार दोन तीन एक नऊ पाच शून्य व टोल फ्री क्र. सात सात दोन शून्य शून्य सात पाच दोन एक चार सुरू करण्यात आले आहेत. या बैठकीस डॉक्टर पल्लवी शिरसाट, शहर अभियंता कैलास बच्छाव, सहाय्यक आयुक्त अनिल पारखे, उप अभियंता शांताराम चौरे, सचिन माळवाळ, विद्युत अधीक्षक अभिजित पवार, आस्थापना पर्यवेक्षक निलेश जाधव, उद्यान अधीक्षक निलेश पाटील, प्रमुख स्वच्छता निरीक्षक एकबाल जान मोहम्मद, वरिष्ठ लिपिक नवल खैरनार, सुनील मोरे, प्रवीण पवार, लिपिक अनिल सांगळे, अग्निशमन विभागाचे पीर मोहम्मद, तुकाराम जाधव, विवेक जाधव, सत्यजित आहिरे तसेच जनसंपर्क विभागाचे गौरव पवार व सचिन पिंगळे उपस्थित होते. कामात हलगर्जीपणा करणाऱ्यांवर कारवाईचा इशाराही यावेळी देण्यात आला.